काँग्रेसच्या नेत्याकडून होतं यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं? आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की पाकिस्तानचे अतिरेकी देखील अतिरेकी नाही असं देखील वक्तव्य काँग्रेस करू शकतो मतांच्या लाचारीसाठी. कारण यापूर्वी देखील केलंय. 370 कलम हटवताना यांनी बोंबाबोंब केली, तिथे खून की नदिया बहेगी, बम फुटेंगे, पत्थरबाजी होगी. काय झालं? काय झालं नाही. 370 कलम हटलं. हे धाडस मोदीजींनी आणि अमितभाईंनी दाखवलं, जे आमच्या बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं. आणि म्हणता याला म्हणतात देशभक्ती. आणि म्हणून काँग्रेसची पाकिस्तान धार्जिणी भूमिका या देशाला परवडणारी नाही. आणि म्हणून मी तर सांगतो की या सर्व शहीदांचा अपमान केलेला आहे, त्याचा बदला मुंबई पोलीस, शहीद, त्यांचा परिवार आणि देशातली जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि यामध्ये असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, काँग्रेस का हात.